केलं जाणार आहे आणि अशा पद्धतीने हा पहिला दिवस संपन्न होईल. उद्या सकाळी 11 वाजता या कृषी महोत्सवाचं उद्घाटन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होईल. त्यानंतर सोमवारी सायंकाळी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या महिला असतील, मुली असतील, यांना या ठिकाणी मला सांगायचं आहे की तो खास करून सोमवारी सायंकाळी आपल्या सगळ्यांच्यासाठी हा महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी, सर्व महिला भगिनींनी त्या ठिकाणी उपस्थित राहून या होम मिनिस्टरच्या बक्षिसं आपण जिंकावीत ही अपेक्षा आयोजक म्हणून मी त्या ठिकाणी करतो. यानंतर मंगळवारी सकाळी 1 वाजता युथ फेस्टिवलचं आपण आयोजन करतोय. या युथ फेस्टिवलला आमदार रोहितदादा पवार, माजी आमदार रवींद्र धंगेकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा युथ फेस्टिवल संपन्न होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी समारोपाच्या कार्यक्रममध्ये आपल्या पंचक्रोशीतील सर्व शाळांचे सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. तरी या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं विविध पशुपक्षींचं ज्या पीक आहे शेतकऱ्यांचे, याच्याही स्पर्धा संपन्न होणार आहे. या पद्धतीत हे कृषी महोत्सव लोणंद नगरीमध्ये या बाजारतळावर आपण आयोजित करत आहोत. तर आजपासून 5 दिवस होणाऱ्या या कृषी महोत्सवामध्ये आपण सर्वांनी भेट द्यावी आणि या कृषी महोत्सवामध्ये असलेल्या वेगवेगळ्या कृषी संबंधित शासकीय योजना असतील, वेगवेगळे स्टॉल आहेत, कृषी तंत्रज्ञान, त्याचबरोबर इथं अनेक मुलं आहेत, मुली आहेत, यांच्यासाठी मनोरंजनाचे स्टॉल सुद्धा त्या ठिकाणी आहेत. तरी आपण सर्वांनी या 5 दिवस लोणंद येथे आपण भरवत असलेल्या शरद कृषी महोत्सवामध्ये आपण सर्वांनी भेट द्यावी, एवढीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.